मी ते घरी जाणार ना.
अरे माझं मगाच
आहे. पण एवढं जरी दिलं तरी आम्ही म्हणजे 50% समाधानी आहे. याच्यातला पुढचा विषय असा आहे सर की इथे तालुका झाला पाहिजे ही तर मागणी जनतेची आहेच आहे, पण इथे बँकेचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे सर. मोलगीमध्ये एकच बँक आहे आणि याच्यामध्ये अख्ख्या भारतामध्ये सर 12,000 याला खाती आहे. हे 6,000 लोकसंख्येला हे पाहिजे, हे 95 गावाला एक बँक आहे सर इथे.
इथे.
तर त्याच्यासाठी आम्ही गेले 20 वर्षापासून ह्या सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत त्या सर्वांना माहिती आहे.
बँक ऑफ महाराष्ट्र आहे का?
बँक ऑफ महाराष्ट्र आहे सर.
हा इश्यू फक्त मोलगीचा नाही आहे, धडगाव अक्कलकुवाचाच आहे.
लेकिन काय म्हटलं?
म्हणजे हा विषय जे आपण सांगत आहात,
नंदुरबारच्या दोन्ही तिन्ही तालुक्यांचा आहे.
धडगाव आणि अक्कलकुवाचा तो नंदुरबारमध्ये 24 बँक आहे, धडगावमध्ये 3. पूर्ण धडगाव मोठा आहे.
इथे एकच आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण जेव्हा सुरू होती सर, मी स्वतः बँकमध्ये गेलो, म्हणजे अक्षरशः म्हणजे लेडीज तिथे दाबून मरून जायला, एवढी गर्दी, एकच बँक आणि 1.25 लाख खाते आहे इथे.
बीसी नावाचा प्रकार नाही का?
त्या बँकामध्ये.
बँकिंग करस्पॉन्डंट असतो तो नाही आहे?
इकडे.
प्रॉब्लेम आहे.
माहिती आहे का, बँकिंग करस्पॉन्डंट नावाचा प्रकार असतो, माहिती आहे का?
सर, बीसी आहे पण त्याच्यात फ्रॉड करतात बीसी वाले फ्रॉड करतात म्हणून तिथे लोक जात नाही.
हा? बीसी वाले?
हो सर. हो सर, 30 रुपये 4 रुपये चार्ज घेतात त्या त्याप्रमाणे.
एक्स्ट्रा चार्जेस वगैरे असे तक्रारी आहेत.
ते पण आहे सर.
इश्यू पण आहे.
100ला 10 रुपये घेतात
BC खूप कमी आहे इकडे, माझ्याकडे आकडा आहे.
तेवढं तर वाजवी आहे त्यांचं आता
ATM वगैरे
हा, तो पण मुद्दा आहे सर. दुसरी गोष्ट नेटचा प्रॉब्लेम मोठा आहे.
ATM नाही आहे सर.
ATM पण नाही.
म्हणजे सोय आहे पण नेट पण नाही.
नाही.
म्हणजे
नेट आता आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढवायला मॅडमचा खूप मोठा पाठपुरावा सुरू असतो सरकारकडे. माझ्याकडे येते त्यांचं पत्र. आणि जे एअरटेल आहे आणि इंडस कंपनी ना, हे 2-3 कंपन्यांच्या मागे फार जोरात लागले आहेत की टावर वाढवायचे. टावर वाढले की इंटरनेट येणार, फोन येणार, मग ते बरेचसे बँकिंगचे प्रश्न त्याच्यानी पण सुटून जाणार.
आता ते दुसरा कोणता?
सर, आम्ही आता 13 नवीन बँक उघडत आहोत.
त्याच्यातल्या धडगाव अक्कलकुवा किती आहे? 11.
मोलगीमध्ये एक नवीन बँक आता सँक्शन आता आम्ही केलं आहे. PNB आहे.
हा, पंजाब नॅशनल बँकेचा विषय चाललेला आहे.
धडगावमध्ये सर अजून 2 बँक्स आहेत. तोरणमालमध्ये सर बँक नाही अँड सँक्शन पण नाही आहे. तर आता बँक ऑफ महाराष्ट्राने मला सांगितलं आहे की कुठे नवीन बँक उघडायचं तुम्ही आम्हाला सांगा म्हणून.
तोरणमाळ चांगलं लोकेशन.
तोरणमाळला आवश्यक आहे. तिथून येतात तर 2-2 दिवस आदल्या दिवशी मुक्कामाला यावं लागतं आणि तरी दिवसभरात नंबर लागत नाही आणि परत तो दिवस जायला बी हे परत हे नाही. आणि ट्रॅव्हलिंगला तर आता तुम्ही जाऊनच आलात, वाहनानेच आहे.
BCs का इशू ये है कि they have to clear an exam.
To become BC.
अच्छा.
तर आता मी काय केलं, धडगाव अक्कलकुवामध्ये खूप कमी BCs आहे, नाहीतर इनिशियली आमचा प्लॅन होता SHGs and India Postal Payments बँकचा convergence करून BCs द्यायचा. तर आता मी RSETI मार्फत मास कॅम्प्स बॅचेस ठेवले आहे, ज्यामध्ये 6 दिवस ट्रेनिंग, 7 दिवस एक्झाम आणि त्यांना BC बनवून गावामध्ये द्यायचं. तर धडगाव अक्कलकुवा we are trying to circulate BC.
me बचत गटाच्याच महिलाच बघितल्या BC म्हणून इकडे काही दिंडोरी तालुक्यामध्ये. त्यांनीच बँकिंग करतात.
They are the best sir, कारण पुरुषांना आम्ही दिला ना, मग ते त्यांना धडगावमध्ये कुठेतरी आतमध्ये दिला ना की ते परत इथे येऊनच बसतात तालुका हेडक्वार्टरमध्ये.
नाही, डिसेंट्रलायझेशन व्हायला पाहिजे बँकांचं पण. आता पिंपळखुटा is the, म्हणजे इथून जर येणारा मॉब मोलगीमध्ये जास्त असेल तर पिंपळखुटा होणार, किंवा पुढे आपण गेलो तर गुजरातच्या टोकाला वडफळी गाव, तिथे बँकांची खास गरज आहे. तिथून येणारा मॉब आपल्याकडे जास्त आहे मोलगीमध्ये. पण मोलगीमध्ये नुसती एक बँक वाढवून काही होणार नाही असं मला
35-40 किलोमीटर अजून इथून
नाही, पण आता एक सुरुवात केली त्यांनी, 13 म्हणते एका जिल्ह्यासाठी एका वेळेस.
तरी वाटतं. पण आता नाही, बरोबर आहे, पण त्यांचा स्टाफ येणं पण गरजेचं आहे ना सर. आता सेंट्रल बँक ऑफ इंडिया,
नाही, विथ स्टाफच येणार ना, नाही का?
सर, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये एकच माणूस असतो, तो एकच माणूस ऑपरेट करतो गेल्या अनेक वर्ष.
कुठल्या गावला?
इथेच.
इथेच आहे का?
सेंट्रल बँक इथे नाही आहे ना?
सेंट्रल बँक आहे.
इथे बँक ऑफ महाराष्ट्र आहे, सेंट्रल बँक मांडवीला आहे, तिथे पण एकच माणूस असतो, इथे पण एकच माणूस असतो. लोकांना पासबुकच प्रिंट करून मिळत नाही. राहिला बीसीचा विषय, बीसी जाऊन डायरेक्ट लोकांचे अंगठे घेऊन येतात, लोकांना कळतच नाही नेमके कसले पैसे काढले.
एक एक वर्ष ते पासबुक अपडेट होत नाही.
कळतच नाही, पासबुक प्रिंटिंग होतच नाही. बरं, आपल्यासारखं पण नाही की आपल्याला लगेच पैसे निघाल्यावर मेसेज येतो.
जिथे इंटरनेट येतो तिथे लोक इंटरनेट बँकिंग वगैरे का नाही?
नाही वापरणार.
नाही.
जोपर्यंत ते saturation त्या लेवलला व्हायला पाहिजे ना.
ग्रामीण भागात अवघड पडतं.
पण हे सगळे
आणि सगळ्यांना ते जमत नाही ना.
आता नर्मदा किनारची तर आता आताच मुलं शिकलीत, काय काय गावात तर आता 10-12ला पोहोचलीत आणि ते कसं काय हे सगळं हे करू शकतील त्याच्यात प्लेटचं.
चला.
आणि ATMचा साधा विषय आहे सर, महाराष्ट्र बँक आहे आणि त्यांनी ATM सुरू पण केलं होतं, तर तेही बंद आहे. ते जरी सुरू करून दिलं तरी अर्धा जो विषय आहे पैसे काढायला तो पण विषय होऊ शकतो. तर ते आता विषय कसं आहे की
इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढली ना, बरेचसे इश्यू सॉल्व्ह होणार.
नाही, आता धडगावमध्ये SBI आहे, पण SBIचं ATM सकाळी बँक उघडल्यावर उघडतं आणि बँक बंद झाल्यावर बंद होतं.
सिक्युरिटीचा इश्यू असेल त्याला.
आता लाडकी बहीण योजना,
पण सर, ATM ला काही अर्थ नाही ना. मला रात्री इमर्जन्सी पैसे काढायचे
लाडकी बहीण योजना हे एक योजनाचं आहे. याच्यानंतर या तालुक्यामध्ये आता 25,000 घरकुल आहे. 25,000 आता मंजूर आहे.
मंजूर झाले का?
मग ते ते अजून मोठी अडचण येईल. ते महिला फिरेल, ते व्यक्तिगत खाते, मग 25,000 घरकुलवाले, तर ते तर वेळ होऊन जाईल इथे.
आम्ही एका दोन गावामध्ये चर्चा केली, त्याच्यातले एक दोन चार लोक तयार होते, बाकीचे लोक तयार नव्हते.
आता दुसरं सर, मी नाही, मी काय एक मागणी केली, जेवढे रेशन दुकानदार आहेत, मी पत्रही दिलं आहे, रेशन दुकानदार आहे त्यांच्याकडे सगळं हे आहे, त्यांना जर आपण मिनी बँक दिली
सगळे घरकुल एकत्र बांधायचे.
ते प्रश्न, हा तुमचं प्रश्न ते दुकानदार त्या गावात सुटू शकतो ना, जो हुशार आहे, ज्याच्याकडे दोन पैसे आहेत, तो त्याला जर दिलं.
बचत गटांशिवाय तो पण एक चांगला पर्याय.
Becomes a mini ATM, sir.
आपला सगळी सगळी सुविधा तुम्ही दुकानदाराला सोपली आहे ना, मग दुकानदाराला जर हे चार्ज दिलं तर आपला अर्धा डोक्यावरचं भार तरी कमी होऊन जाईल ना.
प्रत्येक गावाला रेशन
इथं डिस्ट्रिक्ट बँक होती, पण ती पण गेली का अक्कलकुव्याला.
माझ्याकडे नाही आहे.
मी नेम आपला तालुक्याचे 50 प्रस्ताव मी पाठवले आहे कलेक्टर ऑफिसला.
डिस्ट्रिक्ट बँक होती साहेब, ते इथे शाखा, ते पण.
गणेश मिसाळला.
सर, दुसरं आम्ही काय मागतो आहे की किमान मिनी बस जरी आली तर आमच्याकडचे जे विद्यार्थी आहेत त्या शाळेपर्यंत जायला त्यांना पासेस आहे, पण STच नाही, म्हणजे रस्ताच नाही. तर तो जो विषय आहे, तर आम्ही ST मागतो तर STवाला असं म्हणतो हा रस्ता बरोबर नाही. तर ह्यांच्या समन्वयाने जर समजा हा विषय पुढे गेला तर हा विषय कुठेतरी हे होऊ शकतो.
मैंने पिछले सर से बात किया, पण त्यांचं म्हणणं आहे की state policy is not to not have
mini bus.
They said you buy from DTC.
private गाड्या हा, मग दिली तर?
दिली तर ते चालवते, पण वन मिनी बस is 40 lakh. दोन घेतली की मग
उलट ST स्वस्त पडते त्याच्यापेक्षा. त्यांची ST फार स्वस्त बनवतात, माहिती आहे ना त्यांचं
I said if I have to buy, I will buy. पण आता सर तोरणमालसाठी दोन घेतली, मग हे लोक सांगणार आम्हाला पण मग.
हो, मग आम्ही धडगाव तळोदा पण मागणार मॅडम.
एक्झॅक्टली.
हा.
But sir, state Responsibility of transport ना.
तळोदाहून एक पण बस नाही.
पहिले चालत होती ना तळोदा.
मग आता मी एक DO letter त्यांना दिलं
प्रायव्हेट नाही चालत गाड्या.
ते आता बंद झालं.
खूप कमी. आणि मी त्यांना आणि मग शेवटी त्यांनी हाच सांगितलं की ठीक आहे, आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, not bus, mini बस.
मोठ्या बसमध्ये थोडं बसत नाही.
आणि सर, या भागाच्या शिक्षणाचे दुसरा पर्याय नाही. मग मांडवाला एक आश्रमशाळा होती, मांडवा म्हणून गाव आहे, ते बाधितमध्ये म्हणून ती शाळा स्थलांतर केली. डणेलला एक आश्रमशाळा होती, तिची स्थलांतरित झाली. तर आता जामठीला एक होती, तीही स्थलांतर होत आहे. म्हणून ज्या शाळा आहे ना सर, एक तर त्याच्यामुळे आम्ही एक बोलायला लागलो की फिरायला लागलो, आम्हाला समजतं आहे. तर ज्या शाळा जिथे होत्या तिथे ते झालं पाहिजे. सुविधेच्या अभावी ते आपण इकडे नेतो आहे. तर सुरुवात केली त्यावेळी आमच्याकडे सुविधाच नव्हत्या आणि सुविधा मिळूनच ते सुरू केलं होतं. आता अनुदान मिळाले आहे.
रिक्वेस्ट आली.
आता ते नाही साहेब,
तुमचं
ते आम्ही तक्रार दिली आहे. मांडवाची जे शाळा आहे पुनर्वसनला चालू, त्याची वारंवार तक्रार दिली. ते आज बी मांडवाच्या नावाने तुमच्या ताबाने आहे, ताब्या आपण सगळं हे करतो. मागच्या वर्षी एक पोरगा ॲक्सिडेंट होऊन बी मेला आहे. त्यांच्या आज बी मांडवाच्या नावाने आहे. तिला तिकडे जाऊ दे ना तिला.
ती अनुदानित आहे मांडवाची.
मांडवाची जे आहे त्यांना आज बी मांडवाच्या नावाने अक्कलकुवाला कसं काय पुनर्वसनला चालू आहे? तर तुम्ही आले ते मोगरा पुनर्वसनला गेले, ते या हातला जे आहे ते मांडवाच्या नावाने आहे.
ती अनुदानित आहे पण
आपली नाही आहे, सरकारी नाही आहे.
शासकीय नाही, ती अनुदानित आहे.
आपल्या ताब्यात आहे ना 5-6 वर्षापासून. तुम्ही कसं काय सांगता?
त्याला
ताब्यात तुम्ही ठेवली आहे, एक तर रद्द करा, कॅन्सल करा आणि
प्रशासक लागणार.
काही टक्के आदिवासी विकास विभाग बी देत निधी.
खाजगी बी असेल, तरी ते शासना आपल्या ताब्यात आहे, आपल्या ताब्यात आहे.
सर, अनुदानित आश्रमशाळा जरी असली तरी ती आपल्या नियंत्रणाखालीच आहे, म्हणजे आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालीच ती आश्रमशाळा आहे.
ताबा नाही येतो सर.
फक्त आपल्या
ॲक्च्युली सर, काय झालं त्याच्यामध्ये, अशा 7 शाळा आहेत सर, ते सातपुडा संस्था आहे, त्यांच्या 7 शाळा आहेत.
त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन कोणाच्या हातात आहे?
त्याच्यावर त्यांचे एअरशिपला घेऊन इंटरनल कोर्टामध्ये वाद चालू आहे.
वाद आहे.
तर त्याच्यावर प्रशासक आहे 2019 पासून. त्याच्यामध्ये एक प्रशासक म्हणून आमचे सहाय्यक APO म्हणजे सहाय्यक PO होते, पण आता तोही आमच्याकडून गेला आहे. फक्त धर्मादाय आयुक्तांचे एक प्रतिनिधी आणि त्याच्यातला एक प्रशासकमधला एक, असे 2 जण आहेत सध्याच्या स्थितीमध्ये. आणि आम्ही त्या साती शाळा बंद करण्याचा प्रस्ताव कमिशनर ऑफिसला पाठवला आहे. याच्यामुळे कमिशनर ऑफिसचा नियम म्हणजे रूल असा होता की 5 वर्षापेक्षा अधिक तिथे प्रशासक आहे त्या शाळा बंद करून समायोजन करा.
बंद करून टाका.
तर त्या सातही शाळांचा आपण प्रस्ताव पाठवला आहे. आणि आता त्याचा
इथे मोलगीमध्ये सर्वात जास्त कोणत्या वर्गापर्यंत शिक्षण आहे?
सर ते कॉलेज आहे ना,
हा,
कॉलेज आहे.
कॉलेज आहे ना इथे,
तिथे BSc BA
BA BSc आहे सर इथे.
BA पर्यंत का?
हा
BA
BSc पण आहे सर.
वसतिगृह आपलं वसतिगृह आहे सर इथे आदिवासी विकासचे, त्याच्यामध्ये ह्याच कॉलेजचे मुलं मुली राहतात.
BSc पण आहे. आणि सर, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं पण एक कॉलेज आहे, तर त्यालाही जागेचा आता प्रॉब्लेम आहे, म्हणजे तोही आता सुटेल. CFR मधूनच त्याला आपण जागा याच्यामधून मागतोय, काय म्हणू 3-2च्या याच्यामध्ये, तर ते आता ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये ते चालू आहे. तर तो एक मुद्दा. आता सगळ्याच विषय न करता फक्त एक शेवटचा मुद्दा मांडतो सर.
ते करू आपण
विषय इथे बी आहे, इथे मंजूर झाला.
सगळ्यात मोठा विषय इथे आहे की स्थलांतरचा विषय आहे, हा न सुटणारा विषय आहे आणि म्हणून तो सुटला पाहिजे.
नाही, ते करून टाकू आपण.
काय आहे, स्थलांतर होतं त्याच्यामुळे अंगणवाडीला प्रॉब्लेम येतो, शाळेला प्रॉब्लेम येतो, सर्व विषयाला येतो.
ते जानकीचं पण या बजेटमध्ये दिला आहे आपण नवीन शाळा, ते पण करू आणि हे पण जानकीचं केलं आहे बजेटमध्ये.
म्हणून आपण एक थोडा असा विचार करतोय तर सर्व डिपार्टमेंटनी एक अभ्यास करू, जसं महाराष्ट्र राज्य आमसूर आहे, सीताफळ
आमसूर आहे का?
सीताफळ
आहे,
आमसूर आहे,
आहे, चारोळी आहे.
मोहू आहे.
सीताफळ आहे, मोह आहे.
चारोळी आहे.
मोह, मोह,
बांबूवर आधारित पण उद्योग होऊ शकते.
हो, मोह बी
सीताफळ आणि आम हे
मासे आहे.
मासे.
मोठा आहे, मोठा उद्योग
वाईट नजरेने बघितलं जातं. मोह
मासे
इथे
पण चांगलं आहे.
आहे.
भेटायला.
हां, मोह फुलावर आधारित.
किंवा मासे तर आपला आहे त्याच्यात जे हे करतात.
नर्मदा सरोवरमध्ये मोठं माशाचं युनिट आहे ते.
म्हणजे सांगायचे तात्पर्य सर, इथे धरणाचं पाणी आहे सध्या नर्मदामध्ये, त्याच्यावर जो
आणि
हां, ते
उद्योग करायला पाहिजे किंवा त्यांना भेटायला पाहिजे, तर कोणतंच काही नाही आहे ना इथे.
आमसूरचं क्लस्टर करा.
सर, सांगितलं ना आपल्याला
ना तर पर्यटनचं काय आहे,
नाही, क्लस्टर
करंदीचं तेल
पर्यटन तरी बनवून द्या तर
क्लस्टर स्कीम.
क्लस्टर क्लस्टर स्कीमसाठी सर, स्फूर्तीमध्ये क्लस्टर करण्यासाठी त्यांना 20 पेक्षा जास्त इंडस्ट्रियल युनिट्स लागतात.
ते भागातला पर्यटन तरी येते.
हो, ते छोटे छोटे ते तयार करावं लागतील.
तर पहिले ते छोटे छोटे यावर्षी आमचा तोच प्लॅन आहे.
बरोबर आहे, तुमच्या
हो,
आता दुसरं
ह्याच्याप्रमाणे करू ते.
आणि हे का म्हणून सांगता सर, कृषी विज्ञान केंद्र आपल्याला मार्गदर्शन करतं.
जे मोह आहे, गडचिरोलीला आपण मोहचे वाईन बनवण्यासाठी तिकडे दिलो होतो, तर तिथे बंद आहे म्हणून कॅन्सल केला. तर मी तेही मागणी केली की आमच्या भागात तुम्ही वाईनचे तरी देऊन द्या, काय झालं सर, आदिवासीचे मोह पाडतो, त्याला पोलीसवाले पकडून घेऊन जातात आणि हर गावाला देशी दारूचे दुकान उघडून दिले. हा कोणता कायदा आहे?
हा, हे बी चुकीचं.
या भागामध्ये जेव्हा काल पडला होता, म्हणजे अकाल पडला होता, तेव्हा या भागात प्रत्येक घरामध्ये तुम्ही दारू पाडून तुमच्या स्वतःच्या जीवावर जागू शकता असं आहे 1974 पासून.
म्हणजे मोहाला द्या बा मान्यता असं. म्हणजे देशी दारूला दिलेली आहे म्हणा, तर मोहाला द्यायला असं.
इथे पाकडू शकत नाही, इथे देशी दारूची परवानगी देत नाही धडगाव अकल्पामध्ये. तरी इकडे परवानगी आणि दारू खुल्लं आहे आणि एखादे तो स्वतः बनवतो त्याला पकडून घेऊन जातो आणि समोर एवढे दुकाने देऊन टाकले आहेत देशी अमुक मोठे व्यापारीला कोणी नाही, लहान गरीब आहे त्यांना पकडून
दिवसामध्ये गाड्या आणि सगळे चालतं अवैध.
हा मुद्दा अद्याप असा विषय का म्हणून हे केला सर?
घेऊन जातात.
आत्ता छोटा प्रयोग इथे अमप नावाची एक शेतकरी उत्पादक कंपनी केली आणि आपल्या माध्यमातून भारत सरकारने 1 कोटीचा प्रकल्प दिला आणि त्या याला आता भगर मिल आता कलेक्टर मॅडम हे करून त्याला हे करणार आहे. तर तो मोठा एक विषय आपल्यासाठी होऊ शकेल. मग तो खेडेखेड्याने आपण जोडू शकतो.
अमोलची सांगितली मला माहिती.
हा, तर तो विषय आपल्या याच्यासाठी मी हे केला. फक्त याच्यामध्ये एक थोड्या लोकांच्या ज्या तक्रारी आहेत ते मी इथे म्हटलेल्या आहेत, तर थोडंसं हे करा.
एक मिनिट हां.
फोटो द्यायचा आहे का?
क्या है?
सो आमची अशी अपेक्षा आहे सर की या सर्वे नंबर आणि इतक्या इतक्या वर्षांपासून पेंडिंग आहे सर. 2019ला बुडितात गेलेली घरं आहेत आणि 2019ला आपण फाइंड आउट केलेले 153 सर्वे नंबर आहेत. तर याच्या संदर्भात प्लीज सर आपण आपल्या स्तरावरून एक पत्रव्यवहार केला मंत्रालय पातळीवर आणि सोडवण्याचा प्रयत्न केला तर खूप बरं होईल.
हो हो, गरज पडली तर मीटिंग लावू आपण आपली, है ना?
बिलकुल सर.
ती लावावंच लागणार आहे, लावावंच लागणार आहे.
सर, तसं झालं ना सर, लावूनच टाकू एक रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन सोबत.
हो.
तुम्ही सगळे पॉईंट्स कंपाईल करून घेतले.
उद्या मला विषय सगळे छोटे छोटे समजावून सांगा आणि काय तुकडा पाडला पाहिजे ना शेवटी.
दुसरं सर, 2019ला आपल्याकडे मेडिकल झाले. आता सर ॲडिशनल कलेक्टरांची बदली झाली, मागच्या CS मॅडमची पण त्यांच्या याच्यामुळे बदली झाली असेल दुसऱ्या गोष्टींमुळे. पण हे 2019च्या आपल्याकडे असलेले सर्व पुरावे ज्याच्यामध्ये लोकांचे वय आपण डिसाईड करून बसलेलो आहोत.
कशाची हे केसेस?
मेडिकल करायची असते वय जर डिक्लेअर करायचं असेल तर, आणि जर त्या
वय किती आहे ते?
वैद्यकीय तपासणी
व्यक्तीला मेजर सन
वैद्यकीय तपासण्या कशासाठी?
हो ना,
वयासाठीच.
डिक्लेअर करायचं असेल, 1/1/87 ही 1/1/87 ही आपली कट ऑफ डेट आहे.
वयासाठी तो किमान. हा.
त्यावेळेला 18 वर्षांच्या मुलांना आपण मेजर सन डिक्लेअर करतो.
बरं,
So they will be declare as a major son of land holder or major son of landless.
ठीक आहे.
तर त्यांना त्यांच्या अशा 66 केसेस 2019 पासून पेंडिंग आहेत सर, जेव्हा की त्यांच्या वयाची तपासणी झालेली.
त्यांचे
एक ऑर्डर पास करायचा विषय आहे सर, आणि मला वाटतं की जिल्हाधिकारी मॅडम ते करू शकतात, तर त्यांनी कृपा.
हे म्हणजे 1/1/87ला 18 होते, म्हणजे त्यांचा जन्म 69चा असणार
हो, हे
हो, 69 किंवा त्याच्या
है ना?
त्याच्या
आणि वयाच्या
3च्या
पलीकडे पण.
तपासण्या केव्हा झाल्या?
नंतरचा.
वर्ष
वयाच्या तपासणी 2019ला.
ते पात्र होते म्हणून.
इथे दिलंय वैद्यकीय तपासणीचं दिलं नाही.
मला जे कळतं ना वैद्यकीयचं, की जोपर्यंत हाडं फ्यूज होतात तोपर्यंत वय बऱ्यापैकी ॲक्युरसीने सांगता येतं.
भादल गावाला कधी व्हिजिट केली तर आपल्याला कळेल की काय परिस्थितीत तो माणूस होता. 2001 साली त्याची मेडिकल, 2001 साली त्याचा दावा पेंडिंग होता आपल्याकडे. 2010 साली त्याची मेडिकल झाली, त्याचं वय बसलंय. We just have to pass one order. नाही केलं कोणत्याच ॲडिशनल कलेक्टरांनी, आजपर्यंत नाही केलं. काय करायचं सर त्या माणसाने?
काय कारण सांगतात ॲडिशनल कलेक्टर?
अतिशय म्हातारा आहे सर, बघून घ्याल ना तुम्ही.
सर, यांच्याबद्दल अहिराव साहेबांसोबत चर्चा झाली, सगळं झाला.
दुसरी गोष्ट, आदिवासींचं वयही दिसत नाही हो.
मग गोखले साहेबांना चार्ज दिला, मग मिसाईला चार्ज दिला, मग अँड then again टिकतच नाही एक माणूस.
म्हणजे टिकतच नाही.
तर आता मी सांगितलं की ठीक आहे, यांचं करून टाका, फक्त पाच लोकांचा प्रॉब्लेम आहे. ज्यांचं sir age range -5 years goes beyond 13 years, तर त्यांचं मला डाऊट आहे. So I said, let me speak to a forensic. पण बाकी लोकांचं काही प्रॉब्लेम नाही आहे सर.
काय तर मरून गेलं त्यांचं काय.
आपण
मरून गेल्यापर्यंत डिक्लेअर नाही झालं,
पण ते ॲडिशनल कलेक्टर टिकत नाही म्हणून सगळा प्रॉब्लेम.
एक आठवड्याचा प्रश्न आहे सर. थोडा फॉलोअप करून केला की तो एक आठवड्यात होऊन
जमीनच नाही.
आता कोणाकडे चार्ज आहे?
जाईल. माझे ॲडिशनल कलेक्टर.
काय आहे,
त्याची बदली नाही होणार.
सर आता इंगला शेंडे पावरा यांच्या ॲडिशनल कलेक्टरांकडे पण सुनावणी झाली होती.
वर्षानुवर्ष.
जस्ट because Akkalkuwa तहसील कार्यालयाने आणि बीडीओ ऑफिसने वेळेवर डॉक्युमेंट्स नाही दिले, ते एका हिअरिंगला डॉक्युमेंट्स घेऊन नाही आले, त्या सरांनी त्याच्यासाठी परत हिअरिंग लावली. ते म्हणले मला त्यांना संधी द्यावी लागेल, पण संधी किती वेळा? एक ॲडिशनल कलेक्टर 3 वेळा संधी देतो, परत दुसरे ॲडिशनल कलेक्टर येतात ते 3 वेळा संधी देतात, परत तिसरे ॲडिशनल कलेक्टर येतात ते 3 वेळा संधी देतात.
आणि बदल्या होतात.
सर असं नाही होऊ शकत. मला मान्य आहे की तो ज्युडिशियल डिसिजन आहे, त्याच्याबद्दल इथे खूप चर्चा करून मी काही साध्य करू शकत नाही, पण माझं म्हणणं एवढंच आहे की त्या प्रकल्प बाधिताच्या दृष्टीने आपण सेन्सिटिव्हिटीने बिलकुल विचार नाही करायचा. आम्हाला फार वाईट वाटतं सर, आम्ही कुठल्याच बिन जेन्युअन किंवा बेकायदेशीर मागणीसाठी आजपर्यंत लढलेलो नाही, लढणार नाही, सांगणार नाही आपल्याला. पण जिथे कायदेशीर आहे सर तिथे आम्हाला फार त्रास होतो जर अशा पद्धतीने प्रकरणं पेंडिंग राहिली. या 2019 मध्ये मेडिकल झालेल्या बाबतीमध्ये ज्यांचं मेडिकल झालं आम्हाला जस्ट ऑर्डर पाहिजे सर. सर अशा 20 केसेस आहेत सरदार सरोवरमध्ये भादलच गावाच्या, ज्या त्यांनी हरवल्या. प्रकरण मागचे ज्या वेळेला GRA होते साठे, त्यावेळेला प्रकरण खाली आलं, त्या फायली हरवून टाकल्या म्हणून त्या लोकांना 2015 पासून आज तागायत आपण निर्णय दिलेला नाही, निर्णय दिलेला नाही. आता मला GRA म्हणतात की मॅडम तुम्ही निर्णय घेऊन या, तुम्ही निर्णय घेतल्याशिवाय मी अपील एंटरटेन करणार नाही. मॅडम आज पण त्या 20 केसेसच्या बाबतीत we have discussed with the additional collector की सर ऑन प्रायोरिटी एवढ्या 20 केसेस लावा. त्यातला 7 अक्कलकुव्याच्या होत्या, 13 भादल गावाच्या होत्या.
थांबा थांबा.
त्या 13 केसेस या 7 केसेस 20 दाव्यांची एक दिवस जर सुनावणी घ्यायची होती, नाही वाटत ते मेरिट सोडून द्या ना, मला रिजेक्ट आमचं म्हणणंच नाही तुम्ही आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्या, निगेटिव्ह तर द्या, पण द्या. त्यांनी नाही केलं सर. आता 15 पासून 24 पर्यंत 9 वर्ष केवळ आपल्याकडे त्यांच्या फायली हरवल्या. बरं, फायली हरवल्यावर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही पूर्ण कोऑपरेट केलं सर, आम्ही पूर्ण आमच्याकडे
होऊन दादाचा कसं राहिला
कागद आणून दिले.
असलेली कागद झेरॉक्स करून त्यांना आणून दिली की आता ही कागद घ्या आणि याच्यावर निर्णय घ्या. नाही केलं sir.
It's a PAP declaration is with additional.
चलो, मी घेतो उद्या विषय.
तर हे खूप महत्वाचं आहे सर. आणि ॲडिशनल कलेक्टरांनी या 20 केसेसला प्रायोरिटीवर घ्यावं, तेवढ्यांची सुनावणी लावावी, आमची अपेक्षा एवढीच आहे.
गोगटेला किती वर्ष झालं ते? एकच झालं ना? नाही तर थोडं ते जायचे नाही.
ते असणार, ते राहतील. नाही जाणार.
दुसरं सर, नवीन जी लोक DRA declare करतायत किंवा ॲडिशनल कलेक्टरांनी डिक्लेअर केलेले असतील, त्यांना आपल्याला बाकीच्या यादीमध्ये घ्यायचं आणि त्यांना जमीन दाखवायची. 34 केसेस सर जुलैपासून पेंडिंग आहेत. आता मॅडमच्या पातळीवर मॅडमचा अभ्यास बाकी होता, आम्ही मान्य करतो की कदाचित काहीतरी निर्णय झाला असावा, पण त्यांना बाकीच्या यादीत घ्यायला तर काही अडचण नाही ना सर. आता GRA declare केलं ना सर त्यांना, आम्ही तर काही डिक्लेरेशनची प्रोसेस पूर्ण झालेली आहे.
झाला ना तो 34 केला मी साईन.
नाही मॅडम, नाही मॅडम, त्यांनी अजून ऍड नाही केलं.
केलाय मी. म्हणजे मी टिप्पणी अप्रूव्ह केली आहे. जे ते हेच केसेस आहे ना ज्यामध्ये आम्ही अपीलमध्ये जाणार होतो की नाही, नाही जाणार, माझं क्लिअर झालं.
ठीक आहे, जाणार होते. ठीक. दुसरं सर 564.
एक thank you पण कर.
काय मी म्हणते सर, खूपदा म्हणते, त्यांना विचारा. Thank you very much sir. 564 प्रकरणं अशी आहेत ज्यांचा प्रस्ताव मॅडमच्या पातळीवरून मंत्रालय पातळीवर गेलेला आहे सिंचनासाठीचा, त्या लोकांना आपण आजपर्यंत सिंचन देऊ शकलेलो नाही. तर त्या सिंचनाच्या बाबतीमध्ये आपल्याला वरच्याच पातळीवर बोलावं लागेल, तर कृपया करून त्याचा फॉलोअप पण आपल्या स्तरावरून व्हावा अशी मला अपेक्षा आहे.
मी वरचेच विषय लिहायला आलो इथे.
सर 564 प्रकरणांचा विषय आपल्याकडे आहे. सिंचनाचा विषय आहे सर, मंत्रालय पातळी
चला बाहेर चला.
रिक्त आहे सर. एवढी पदं रिक्त असतील तर त्या विभागाचं काहीच काम पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर आहे तो.
तर आपण कृपा करून त्याच्यासाठी जे काही करता येईल ते आपण करावं
ती पहिली पोस्टिंग ना या एरियांमध्येच दिली पाहिजे. जसं IAS ला देतात, जसं IAS ला पहिली पोस्टिंग nandurbar भेटते, तसं सर्वांनाच करून टाकायला सांगा.
आता बघा
जे डेप्युटी
सर. आणि
साहेब,
कलेक्टर, तहसीलदार,
सरदार सरोवरमध्ये आमची अशी विनंती आहे की पनिशमेंट पोस्टिंग म्हणून कुठल्याही
एक तुम्हाला पहिले कोणी मागणी
कारण
अधिकाऱ्याला
केली नाही केली ती
सगळे
पाठवू नये.
मला माहिती नाही, पण माझ्यासमोर जो बी विषय येतो तर मी सरकारला देतो बी, बोलतो बी.
बोलायला पाहिजे, आम्हाला बोलायला मर्यादा असतात.
हा, नाही नाही, तेच ना, माझ्या हातात आला तिथे बोलून टाकतो मी.
कारण मग काय होते, पहिली पोस्टिंग झाली ना, मुलं वगैरे लहान असतात, लग्न व्हायचं असते, झालं असते नुकतंच.
कोणी बी राहिलं.
एकदा मुलगा गेला चौथी पाचवी मध्ये का मग नाही, मग मुलाला पुणेच पाहिजे, नाही तर नागपूरच पाहिजे, मुंबईच पाहिजे, असंच होते ना. त्याच्यामुळे पहिली पोस्टिंग nandurbar, Gadchiroli असा नियम केला पाहिजे.
करूनच द्या सर, करूनच द्या ना, हे तुमच्या हातात आहे.
हा, आणि करून माझ्या हातात पोस्टिंग झालं तर तसं करता का मागणी?
नाही म्हणजे कसं आहे सर, नाही कसं आहे सर?
पोस्टिंगचे अधिकार डिव्हिजनल कमिशनरला देऊन टाका, म्हणजे मग खालच्या खाली सगळं करून देतो मी.
आधी होते सर.
काय जुन्या काळी होते ना,
होते सर, नायब तहसीलदारांच्या बदल्या कमिशनर.
नाही नाही SDO पर्यंत होते बाबा.
हो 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 हो.
25 वर्षापूर्वी.
तर आपण या पदभरतीसाठी खास करून बोलावं, कारण हा आपल्या स्तरावरचा विषय आहे. हा नंदुरबार जिल्हा स्तरावरून काही सुटणारा विषय नाही.
हा सरकारच्या लेवलचा विषय आहे.
जे त्यांच्या स्तरावर सुटू शकतात ते आम्ही सतत त्यांच्याशी बोलतच असतो. त्या तशा पॉझिटिव्ह पण आहेत, सगळ्यांचे प्रश्न ऐकून घेतात, त्याला व्यवस्थित सोडवण्याचा प्रयत्न करतात. पण लँड ॲक्विजिशनचा इश्यू आपण ऑलरेडी ऐकून आलेला आहात, तर तो फक्त तेवढ्या एका सर्वे नंबर पुरता मर्यादित नाही, तर तो आहे 153 सर्वे नंबरसाठी जे 2019 मध्ये बुडितात गेले आणि 63 नवीन घरं बुडितात गेली. तर 2019ला पहिल्यांदा धरण पूर्णतः भरलं, तर त्यावेळेला जे 63 घरं आणि 153 सर्वे नंबर बुडितात गेले, त्या सर्वे नंबरच्या लँड ॲक्विजिशनच्या बाबतीत पण आपण बोलायला पाहिजे. आपण पत्र इथून मंत्रालय स्तरावर पाठवलेलं आहे, मंत्रालय स्तराने गुजरातला विचारलं. आता आम्हाला हे नाही कळलं सर की आपण गुजरातला का विचारलं.
का विचारायचं मलाही नाही पण लक्षात आलं.
आपलं लँड ॲक्विजिशन आहे तर त्याच्यासाठी आपण गुजरातला विचारण्याचा संबंधच येत नाही. तर आपण याचा पाठपुरावा करावा, त्याच्याबद्दलचं कंपायलेशन
उद्या मी काय केलंय, धोरणात्मक विषय मी मागच्या वेळेस आलो होतो ना, तर प्रकाश अहिररावला त्यांनी बनवली होती का यादी तशी पेंडिंगची काही का नाही?
हिराव साहेबांनी.
हा.
नाही.